शासनाच्या निर्देशानुसार विविध शासकीय योजनांचा लाभ सर्वसामान्य जनतेपर्यंत प्राधान्यानं पोहोचविण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबीर आणि धरती आबा जनभागीदारी अभियानाचे आयोजन मोठ्या प्रमाणावर करण्याबाबतच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्या अनुषंगाने इगतपुरी महसूल प्रशासनानं मंडळनिहाय शिबिराचं आयोजन करण्याचं निश्चित केलंय. त्या अंतर्गत दिनांक सव्वीस जूनला वाडीवरे तालुका इगतपुरी येथील मारुती मंदिर येथे छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबीर आणि धरती आबा जनभागीदारी अभियानाचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर शिबिरात वाडीवरे महसूल मंडळात समाविष्ट माणिकखांब, मुकणे, पाडळी देशमुख, बळवंतनगर या महसुली गावातील आणि परिसरातील वाड्यापाड्यांमधील सर्वसामान्य जनता, आदिम कातकरी जमाती, शेतकरी, विद्यार्थी आणि महिला यांना रहिवासी उत्पन्न आणि जातीचे दाखले, रेशन कार्ड, सामाजिक लाभाच्या योजना, पीएम किसान योजना आणि महसूल विभागाशी संबंधित तसेच विविध शासकीय विभागांच्या शासकीय योजनांची माहिती आणि लाभ देण्याकामी ओमकार पवार, सहाय्यक जिल्हाधिकारी तथा उपविभागीय अधिकारी इगतपुरी आणि अभिजित बारवकर, तहसीलदार इगतपुरी यांच्या मार्गदर्शनाखाली शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. तसेच शासकीय योजनांच्या विविध लाभांचं वितरण देखील करण्यात आलं. सदर शिबिरात मोठ्या प्रमाणावर नागरिकांनी शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेतला. या प्रसंगी तहसीलदार अभिजित बारवकर, नायब तहसीलदार विजय भंडारे, आरोग्य अधिकारी डॉक्टर माळी, मंडळ कृषी अधिकारी अजय खैरनार, विविध विभागातील प्रशासकीय अधिकारी आणि कर्मचारी तसेच वामन खोसकर, माजी सरपंच रोहिदास कातोरे हे उपस्थित होते. सदर शिबिरात उपस्थित ग्रामस्थांना तहसीलदार अभिजित बारवकर यांनी शिबिराचा उद्देश तसेच विविध प्रशासकीय योजनांची माहिती दिली. तसेच विविध शासकीय विभागांच्या योजनांची माहिती संबंधित विभागाचे अधिकारी यांना दिली. सदर शिबिरास परिसरातील सुमारे नऊशे पन्नास ग्रामस्थांनी भेटी देऊन योजनांची माहिती करून घेतली. तसेच नागरिकांनी विविध शासकीय योजनांचा लाभ शिबिराअंतर्गत घेण्यात यावा असेही आवाहन केले. तसेच यापुढे देखील मंडळनिहाय शिबिराचं आयोजन करण्याचं ध्येय असल्याचे तहसीलदार अभिजित बारवकर यांनी सांगितले.
आज सव्वीस जून रोजी मौजे वाडीवरे येथे छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर आयोजित केलं. यामध्ये वाडीवरे मंडळातील सर्व गावे समाविष्ट झाली. यामध्ये विविध विभाग जे आहेत शासनाचे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आदिवासी बहुल तालुका आहे, लोकांना जातीचे दाखले असतील किंवा रेशन कार्ड असेल, अशा ज्या काही शासनाच्या विविध योजना आहेत तर त्या योजनांचा लाभ घेण्यासाठी लोकांना कार्यालयात यावं लागतं, हेलपाटे मारावे लागतात आणि इथे मात्र आम्ही एकाच छताखाली सर्व विभाग म्हणजे ग्रामविकास विभाग असेल, आरोग्य विभाग असेल, त्याच्यानंतर ग्रामविकास विभाग असेल, अशा विविध विभागांमार्फत वेगवेगळ्या योजना आपण राबवल्यात. या ठिकाणी आपण आधार कार्डचा कॅम्प ठेवलेला आहे की सकाळपासून फार मोठ्या प्रमाणात गर्दी आहे, आधारची नोंदणी चालू आहे. आदिम कातकरी लोकांना आपण जातीचे दाखले वाटलेले आहेत. आतापर्यंत जवळजवळ हजारो दाखल्यांचं आपण वितरण केलं आहे. हा आपला तालुक्यातला सातवा कॅम्प आहे. त्यानंतर आपण शेतकऱ्यांसाठी ॲग्रीस्टॅक योजना त्यांचेसुद्धा कार्ड वाटप केलेले आहेत. पी एम किसान योजना आहे. त्याच्यानंतर संजय गांधी जे काही विधवा असतील, अपंग असतील, निराधार असतील त्यांच्यासाठी सुद्धा आपण लाभा लाभ वाटप केलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ई पी डी एस शिधापत्रिका आपण वाटलेल्या आहेत. नंतर पाच लाखाचा मोफत विमा आयुष्यमान कार्ड देखील वाटप करण्यात आले आणि जे काही सकाळपासून नागरिक येत आहेत, आबालवृद्ध येत आहेत, त्यांची मोफत आरोग्य तपासणी आपण आरोग्य विभागामार्फत करत आहोत. त्यानंतर कृषी विभागामार्फत सुद्धा वेगळ्या योजनांचा लाभ दिला जातो. ग्रामपंचायत आहेत, ग्रामविकास विभागामार्फत लाभ दिला जातो. महिला बालकल्याणमार्फत बेबी केअर किट अशा विविध योजनांचा लाभ एकाच छताखाली दिला जातो. तरी माझी सर्व नागरिकांना विनंती आहे की आजचा जो कॅम्प हा दिवसभर चालू आहे, आपल्याला शासकीय कार्यालयात जावं लागतं, हेलपाटे मारावे लागतात, तर शासन आपल्या दारी आलेलं आहे, आपल्या गावात आलेलं आहे, तरी आपण सर्वांनी जास्तीत जास्त योजनांचा लाभ घ्यावा आणि एकही लाभार्थी या योजनेपासून वंचित राहू नये, हाच या शिबिराचा उद्देश आहे. धन्यवाद.
सदर शिबिराचं नियोजन वाडीवरे मंडळ अधिकारी हेमंत पोटिंदे आणि ग्राम महसूल अधिकारी जयंत धोडपकर, नितीन केदार, सोमनाथ सांगळे यांनी चांगल्या प्रकारे केले. सदर शिबिरामध्ये वितरित करण्यात आलेल्या विविध लाभांचा तपशील खालीलप्रमाणे. आरोग्य विभाग गोल्डन कार्ड लाभ लाभार्थ्यांची संख्या दोनशे चौतीस, संजय गांधी योजना लाभ मंजुरी आदेश लाभार्थ्यांची संख्या साठ, ग्रामपंचायत दाखले दहा, जिवंत सातबारा उतारे पंचावन्न, आधार नवीन नोंदणी आणि अद्ययावत वितरित अद्ययावतीकरण तेरा, जातीचे प्रमाणपत्र सत्याहत्तर, शिधापत्रिका एक्क्याऐंशी, ॲग्रीस्टॅक अकरा, बालसंगोपन लाभ एक, लेक लाडकी योजना सहा, सिकल सेल तपासणी पंच्याहत्तर, शिधापत्रिका नाव कमी करणे किंवा नाव समाविष्ट करणे त्रेचाळीस, ई के वाय सी तेवीस, सर्वसामान्य तपासणी ब्याऐंशी, बेबी केअर कॉट एक, पोषण आहार एक.
आज आपण वाडीवरे येथे अ, मा छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाचे अ, हे केलेले होते, आयोजन केलेले होते. त्या अनुषंगाने आपण तालुक्यातील वाडीवरे मंडळातील वाडीवरे, गडगड, सांगवी, गोंदे, कुरेगाव, सांजेगाव, मुरंबी आदी परिसरातील गावांमधील लोकांना रेशन कार्ड, अ, जातीचे दाखले, अ, आभा योजना, अ, त्याचप्रमाणे अ, आपण अ, विविध योजनांचा लाभ त्यांना दिलेला आहे आणि त्यासाठी आपल्याला माननीय तहसीलदार अभिजित बारावकर व माननीय उपअधिकारी यांचे मार्गदर्शन लाभले. यापुढे आपण तालुक्यात त्या अनुषंगाने विविध कार्यक्रम आयोजित करणार आहोत व त्याची सविस्तर प्रसिद्धी आपण न्यूजद्वारे देणार आहोत. जय हिंद.
आज वाडीवऱ्हे येथील मारुती मंदिर येथे छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान समाधान शिबीर तसेच आदिवासी गौरव वर्ष निमित्त आदिवासी जनजातीय ग्राम उत्कर्ष अभियान भागीदारी अभियान अंतर्गत शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या शिबिरामध्ये मोठ्या प्रमाणावर लाभार्थी यांनी भाग घेतलेला आहे. तसेच प्रातिनिधिक स्वरूपात काही लाभार्थी यांना आपण लाभ वितरण देखील केलेलं आहे. यामध्ये बेबी केअर किट एक, पोषण आहार वाटप एक, जातीचे दाखले सत्याहत्तर, त्याच्यानंतर ग्रामपंचायत विभागामार्फत दहा दाखले वितरण केलेले आहे. आरोग्य गोल्डन कार्ड दोनशे चौतीस, शिधापत्रिका ऐंशी, संजय गांधी लाभार्थी योजना आय साठ, त्याच्यानंतर लेक लाडकी सहा, बालसंगोपन योजना एक, सिकल सेल तपासणी पंच्याहत्तर केलेले आहे आरोग्य विभागामार्फत, बी एस एल तपासणी पंच्याहत्तर, त्याच्यानंतर बी पी शुगर पंच्याहत्तर, अशा पद्धतीने विविध प्रकारचे लाभ येथे वितरित केलेले आहे. तसेच अद्यापही विविध प्रकारचे लाभ देण्याचे कामकाज येथील आपण एकूण दहा टेबल लावलेले आहे. दहा टेबल व्यतिरिक्त आरोग्य विभागाचा स्वतंत्र टेबल लावलेला आहे. दिवसभर येथे कामकाज सुरू राहणार आहे. या व्यतिरिक्त देखील भविष्यात मंडळनीय आहे कॅम्पचे आयोजन करण्याचं नियोजन आदरणीय तहसीलदार सर, आदरणीय प्रांत महोदय यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू राहणार आहे. तरी या योजनांचा लाभ जास्तीत जास्त लाभार्थ्यांनी घ्यावा याद्वारे मी असे आवाहन करत आहे.